तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या designer annya या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बनवलेले एकदम नादखुळा आणि एकदम खतरनाक असा एच डी बॅनर आपण बनवलेला आहे. जसं की तुम्हाला थंबनेलला पाहायला मिळालंच असेल आणि या व्हिडिओत देखील तुम्हाला पुढं हा बॅनर आपण कशा प्रकारे बनवलेला आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपण बनवणार आहे लग्नानंतर जी सत्यनारायण महापूजा केली जाते त्यानिमित्तानं निमंत्रण देण्यासाठी जी लागती पत्रिका ते आपण थोडक्यात बनवणार आहे. ते एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आपण फोटोशॉपच्या मदतीनं आपल्या पी सीमध्ये आपण बनवलेले. तर ते आपण P S P S D file हे आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि लिंक वा पासवर्ड हा व्हिडिओत आपण दिलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पासवर्ड मिळवा आणि तुम्ही ती फाईल यूज करू शकता. तर वेळ न घालवता चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो की आपली ही डिझाईन आहे कशा प्रकारे आपण बनवलेले आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओ सांगणारच आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जे टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे त्याबद्दल सांगतो थोडक्यात. हे टेक्स्ट आपण श्रीलिपी टेक्स्ट यूज केलेले आहे संपूर्ण डिझाईनमध्ये. आता इथे तुम्ही पाहू शकता श्रीलिपी टेक्स्ट हे चेंज कसं करायचं हा मेन मुद्दा. इथे क्लिक करा टेक्स्टवर, त्यानंतर विंडोज गॅप्स इथे क्लिक केलं की आता पहा रोजी रो नंतर आपण हे आपण आता थोडंसं काहीतरी टाकून घेऊ. बघा अशा प्रकारे आपण चेंज करू शकतो. आता इथं आपण नाव टाकून घेतलं रोहित म्हणून केलं, पण आपण चेंज करू. हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी केलं आपण. अशा प्रकारे आपण करू शकतो. त्यानंतर आपण राज फॉन्ट आहे, हा फॉन्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, तुम्हाला शंभर टक्के फॉन्ट मिळून जाईल. तर मित्रांनो आता आपलं पी एच डी फाईल आपण तुम्हाला समजून सांगतो कशा प्रकारे आपण केलेलं आहे आजची डिझाईन. तर आजच्या डिझाईनमध्ये आपण एक साध्या सिंपल पद्धतीनं बॅकग्राऊंड यूज केलं होतं, जे बॅकग्राऊंड तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल आणि तुम्ही त्या बॅकग्राऊंडचा पी एन जीचा यूज करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपण ब्लॅ व्हाईट बॅकग्राऊंड घेतलं, त्या बॅकग्राऊंड नंतर आपण हे एक अशा प्रकारे जो आपल्याकडे इमेज होती त्या इमेजचा वापर करून आपण त्याला बॅक बॅकग्राऊंड बनवलं. त्यानंतर जी पूजेला जी आप स विधी केला जातो, मला चौरंग केला जातो, त्या पद्धतीनं आपल्याला हे आपल्याकडे हे पी एन जी आपण अवेलेबल केली.
ती पी एन जी आपण इथं टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं वरची साईड आपल्याला हायलाईट करायची होती, तेवढ्यासाठी आपण व्हाईट कलरनं आपण ब्रश ब्रशचा यूज करून आपण तिथं हे केलं. त्यानंतर आपण तोरण ॲड केले, पी एन जी मित्रांनो, हे पण पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे पी एन जी आपण ॲड केली. त्यानंतर इथं आपण टेक्स्ट ॲड केलं. सुरुवातीला सांगितलं तुम्हाला श्रीलिपी टेक्स्ट आपण ॲड केलेले. तर मित्रांनो तुम्हाला आता इथं फॉन्ट वर आपण क्लिक केल्यावर तुम्हाला इथं पाहायला मिळत असेल, इथं ते मिसिंगचं चिन्ह येते ट्रायंगलमध्ये. तर हे काय येते, तर यामागचे कारण आहे मित्रांनो, आपल्या या आपण ज्या लॅपटॉपमध्ये आपण व्हिडिओ बनवतोय ही त्या लॅपटॉपमध्ये हा फॉन्ट नाही आहे. आपण मुळात आपलं जे लॅ डेस्कटॉप आहे त्या डेस्कटॉपमध्ये आपण सर्व डिझाईन बनवत असतो आणि तिथं हा फॉन्ट आहे. पण या व्हिडिओत म्हणजेच या लॅपटॉपमध्ये हा फॉन्ट नाही आहे, त्यामुळे तसं होतंय. काही टेन्शन नाही, फक्त तुम्हाला चेंज करायचं असेल तर थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, किंवा तुम्हाला जर फॉन्ट हवा असेल तर बघा इथं क्लिक केलं की डायरेक्ट तुम्हाला दाखवतो आपण कोणता फॉन्ट यूज केला आहे. राज सेवन्टी एट मीडियम हा फॉन्ट आपण यूज केलेला आहे. इंटरनेटवर तुम्हाला हा फॉन्ट मिळून जाईल. आणि जरी तुम्हाला माझ्याकडून पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण नक्कीच त्यावर व्हिडिओ आणू आणि तुमच्यासाठी अवेलेबल करून देऊ. त्यानंतर आपण पुढचं पुढे जाऊ. त्यानंतर आपण इथे टेक्स्ट ॲड करून घेतलं. त्यानंतर इथं नारळाच्या फांद्याचे आपण एक पी एन जी ॲड करून घेतली. एकाचे आपण दोन केले आणि त्या दोन दोघांना एक व्ह्यू सॅच्युरेशन इफेक्ट मारून घेतला. अशा प्रकारे आपली ही डिझाईन आपण थोडक्यात तयार करून घेतलेली एक आकर्षक लुक. आता बाकीचा मेन मुद्द्याचं असतं ते म्हणजे आपले जे भोजन समारंभ असतो आणि जे लोकेशन असेल ते ॲड करण्यासाठी आपण हे एवढं म्हणजेच आपण दोन बॉक्स, त्यानंतर हे डॉटेड लाईन, परत एक नवीन बॉक्स ज्यात आपण आपले जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट आपण ॲड करू शकतो. अशा प्रकारे आपण टाकून घेतलेले. तर त्यात आपण इथे ॲड करून घेऊ. तर आपण लोकेशन टाकण्यासाठी स्थळ तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो. श्रीलिपी कन्वर्ट फक्त क्लिक करायचे, पाहू शकता क्लिक केले की लगेच तुमचं चेंज होऊन जाईल. त्यानंतर परत आता या बॉक्समध्ये आपण भोजन समारंभ आणि टाइम टाकून घेतला. त्यानंतर आपल्याला खाली नाव टाकायचं होतं निमंत्रक म्हणून आपण तिथं एक पट्टी ॲड केलेली आहे. कशी ॲड करायची तर फक्त इथं क्लिक करा, त्यानंतर रेक्टँगल टूल सिलेक्ट करा आणि आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ॲड करून घेऊ शकतो लगेच आपण. सिम्पल प्रोसेस असते. त्यानंतर परत एक आपण बॉक्स ॲड केला ज्या बॉक्समध्ये आपल्याला नाव टाकता येईल. आता इथं आपण अशा प्रकारे नाव टाकून घेतलेलं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपण एकाच टेक्स्टमध्ये आपण हे तीन लाईन टाकून घेतलेले आहेत. आता दुसरं टेक्स्ट आपण का घेतले तर हे बारीक आपल्याला एकदम स्मॉल साईजमध्ये आपल्याला हे नाव टाकायचं होतं, तेवढ्यासाठी आपण ते घेतले. आणि त्यानंतर आपण इथं आपला लोगो टाकून घेतला. अशा प्रकारे आपली डिझाईन तयार झालेली आहे. साध्या सिंपल पद्धतीने एकदम क्वालिटी डिझाईन जी समोरच्यांना आवडेल अशी आपण डिझाईन बनवलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर कमेंटद्वारे नक्की कळवा. पासवर्ड जर तुम्हाला या व्हिडिओत मिळाला नसेल तर पासवर्ड आपण व्हिडिओत दिलेला आहे, तो पण तुम्ही घ्या. पासवर्ड हा दोन स्टेपमध्ये पासवर्ड आणि पासवर्डचा यूज करून फाईल एक्स्ट्रॅक्ट करा आणि तुम्ही देखील अशाच प्रकारचे नवीन नवीन आणि एकदम खतरनाक हाय क्वालिटी डिझाईन बनवा. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला देखील फॉलो करायला विसरू नका, तिथं डिझाईन बनवलेले टॅग करा किंवा कोलॅबरेशन देखील करू शकता. आपलं तसं काय नसतं, कोलॅब करू शकता एकदम फ्रीमध्ये. तर धन्यवाद. व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.